गेल्या काही दिवसांपासून देशभरातील हिंदू धर्मियांच्या श्रद्धेचं केंद्र ठरत असलेल्या प्रयागराजमधील गंगा नदीच्या पाण्याविषयी एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. प्रयागराज येथे गंगा आणि यमुना नदीच्या संगमावर गेल्या काही दिवसांमध्ये कोट्यावधी लोकांनी महाकुंभमध्ये पवित्र स्नान केलं. मात्र या पाण्यात मोठ्या प्रमाणामध्ये विष्ठेत असणारे जीवाणू आढळल्याची माहिती केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिली आहे. सीपीसीबीने हा अहवाल राष्ट्रीय हरित लवादाच्या मुख्य खंडपीठासमोर सादर केला. या अहवालामुळे एकच खळबळ उडाली. काय आहे हा प्रकार आणि हा जीवाणू किती घातक आहे जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. भाविक जिथे स्नान करताय त्या सर्व ठिकाणच्या पाण्याचे नमुने 12 आणि 13 जानेवारीला जमा करण्यात आले होते. त्यामध्ये फेकल कॉलिफॉर्म हे मानवी प्राण्यांच्या विष्ठेत असणारे जीवाणू सापडले. संगमाच्या वरील भागातून स्नानासाठी ताजं पाणी सोडलं जातं, तरीही या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या ही प्रचंड आहे. काही भाविकांकडून नदीच्या किनाऱ्यावर कचरा आणि विष्ठा केल्याचेही प्रकार समोर आले होते. याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यामुळेच गंगा आणि यमुना नदीच्या पाण्यामध्ये प्रदूषण होऊन जीवाणूंचं प्रमाण वाढल्याचा अंदाज आहे. तब्बल 144 वर्षांनी एकदा येणाऱ्या महाकुंभचा पवित्र मुहूर्त साधत गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास 3 कोटी भाविकांनी प्रयागराजमध्ये स्नान केलं. इतक्या प्रचंड संख्येने लोक नदीमध्ये स्नान करत असल्याने गंगेच्या पाण्यामध्ये एफसीचं प्रमाण वाढल्याचं संबंधित अहवालामध्ये म्हटलं गेलंय. महाकुंभ दरम्यान शहरातील सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता नद्यांमध्ये सोडलं जात असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला. या सगळ्याची तपासणी राष्ट्रीय हरित लवादाकडून केली जाणार आहे. अलीकडेच राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेच्या शास्त्रज्ञांनी गंगा नदीच्या पाण्यात स्वतःला स्वच्छ ठेवण्याची गुणवत्ता असल्याचा दावा केला होता. गंगेच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बॅक्टेरियोफेज असल्यामुळे ते गंगेचं पाणी शुद्ध ठेवतात आणि प्रदूषण होण्यापासून रोखतात असं या शास्त्रज्ञांनी म्हटलं होतं. मात्र आता केंद्रीय प्रदूषण मंडळाने गंगा आणि यमुना नदीच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विषाणू असल्याचा दावा केल्याने निरीच्या शास्त्रज्ञांचा दावा कितपत खरा मानायचा याविषयी आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. फेकल कॉलिफॉर्म हा एक जीवाणू आहे जो नैसर्गिकरित्या माणसाच्या आणि उबदार रक्त असलेल्या प्राण्यांच्या आतड्यांमध्ये असतो. पाण्यात त्याची उपस्थिती म्हणजे पाणी दूषित होण्याचा इशाराच आहे. हे जीवाणू पाण्यामध्ये आढळून येणं म्हणजे या पाण्यामध्ये विषाणू सुद्धा असू शकतात, जसे की माणसांच्या विष्ठेतून निघणारे विषाणू. पाणी पिणं, पोहणं आणि आंघोळ करणं किंवा इतर कोणत्याही उद्देशासाठी वापरणं सुरक्षित आहे की नाही हे निर्धारित करण्यासाठी पाण्याच्या गुणवत्तेचं मूल्यमापन करताना कॉलिफॉर्म बॅक्टेरियाची चाचणी केली जाते. गंगा नदीतील पाण्याचं विश्लेषण करणाऱ्या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालात म्हटलंय की विविध ठिकाणी निरीक्षण केलं असता फेकल कॉलिफॉर्म आढळून आलाय. या चाचणीत नदीच्या पाण्याची गुणवत्ता प्राथमिक पाण्याच्या गुणवत्तेशी सुसंगत नव्हती. महाकुंभ मेळ्यादरम्यान प्रयागराज येथे मोठ्या संख्येने लोक नदीमध्ये स्नान करतात, ज्यामुळे कालांतराने नदीतल्या विष्ठेमध्ये वाढ होते. नो your H20 अमेरिकेतील जलसंशोधन कार्यक्रमानुसार पाण्याची स्वच्छता न केल्याने जास्त सेंद्रिय पदार्थ निर्माण होतात, ज्यामुळे नंतर ऑक्सिजनची पातळी कमी होत जाते. यामुळे मानवी आरोग्यालाच धोका निर्माण होत नाही तर जलचर पर्यावरणाला सुद्धा धोका निर्माण होतो, असे एका संस्थेने सांगितलंय.
सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटच्या अहवालानुसार कॉलिफॉर्म जीवाणू थेट आजाराला कारणीभूत नसतात, पण पाण्याच्या हानिकारक रोगजनकांच्या उपस्थितीचं एक मजबूत सूचक असतात. नवी दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयातील अंतर्गत औषध विभागातील वरिष्ठ सल्लागार सांगतात की आवश्यक स्वच्छता नसल्याने विष्ठेमधून जीवाणू पाण्यामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे ते पाणी वापरण्यासाठी किंवा आंघोळीसाठी सुद्धा सुरक्षित नाहीये. अहवालामध्ये हे सूचित करण्यात आलंय की दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या विविध समस्या उद्भवू शकतात, असा इशारा सल्लागारांनी दिला आहे. ते म्हणाले, जेव्हा जेव्हा पाणी दूषित असतं तेव्हा तेव्हा ते त्वचेच्या आजारांसह विविध जलजन्य रोग, अतिसार, उलट्या, विषमज्वर आणि कॉलरासारख्या आजारांना कारणीभूत ठरतं. यात्रेकरूंच्या आरोग्यासह गंगा दूषित झाल्यामुळे पिण्याचं पाणी, स्वयंपाक आणि दैनंदिन कामासाठी नदीवर अवलंबून असलेल्या स्थानिक समुदायांनाही धोका निर्माण होतो. विष्ठेच्या जीवाणूंच्या सततच्या संपर्कामुळे त्वचेवर, पचन संस्थेवर आणि अगदी श्वासासोबतच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम करणारे आजार होऊ शकतात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केंद्रीय प्रदूषण मंडळाचा अहवाल फेटाळला आहे. गंगा आणि यमुना नदीचं पाणी हे स्नान करण्यासाठी आणि आचरण करण्यासाठी योग्य असल्याचा दावा त्यांनी विधानसभेमध्ये बोलताना केला. उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळ सातत्याने गंगा नदीतील पाण्याच्या गुणवत्तेवर बोट ठेवून आहे, असंही त्यांनी सांगितले. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.